जिजाऊ संघटनेने आगामी लोकसभेच्या निवडणुकीत आपण उतरणार असल्याचे वासिंद येथे लाखोंच्या उपस्थितीत पार पडलेल्या निर्धार मेळाव्यात जाहीर केले होते. याच पार्श्वभूमीवर पालघर येथे देखील निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तर ठाण्यातही अशाच पद्धतीचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. निलेश सांबरे यांनी जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून गेली पंधरा वर्षे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यांतील अनेक गावं तालुक्यात जनसामान्यांसाठी अनेक मोफत उपक्रम राबवले आहेत. अनेकांना आरोग्य, शिक्षण, रोजगार यांसाठी संस्थेच्या माध्यमातून मदत केली आहे. म्हणूनच जिजाऊ संघटनेच्या निलेश सांबरे यांना जनमानसातून उदंड प्रतिसाद मिळत आहे. जिजाऊ संस्थेच्या कामांमुळे अनेक भागातून एक एक माणूस जिजाऊ संस्थेला जोडला जात गेला. त्यामुळे राज ठाण्यातील जनतेशी शिक्षण, आरोग्य, रोजगार यांसारख्या विविध बाबींवर संवाद साधण्याच्या दृष्टीने जिजाऊ संघटनेच्या वतीने या निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आपल्या मुलांना दर्जेदार शिक्षण द्या. आपले शिक्षण नसल्यानेच आज आपल्या अज्ञानाचा फायदा घेऊन आपल्या जनतेची लूट चालू आहे. तुम्ही फक्त तयारी दाखवा, जिजाऊ तुमच्या मुलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी सदैव तत्पर असेल. आज तुम्ही, आम्ही, आपण सर्वांनी मिळूनच या समाजात परिवर्तन घडवून आणू शकतो. सर्व क्षेत्रात आपली तळागाळातील मुलं असायला हवीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली लोकशाही आपल्याला आणायची आहे, असे देखील ते म्हणाले. आयोजित केलेल्या या निर्धार मेळाव्याला मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. तर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील विविध मंडळी याप्रसंगी उपस्थित होती.
त्याला काय मुंब्रा विधानसभा लढायची का कल्याण लोकसभा लढायची, कारण इथे राजकारणी लोक डोक्यात निवडणुकाशिवाय दुसरा कुठला विचार करणार नाही. किंवा इथे कोणता आमचा कॉर्पोरेटर बंधू भगिनी असेल त्यांना प्रश्न पडला असेल का संतोष कवळे किंवा जगदीश गवळीला काय इथे निवडणुकीला उभं करायला लावलंय की संतोष गोपालला उमेदवारी देत आहेत, हा प्रश्न पडला असेल. परंतु हे ठाणं हे धर्मवीर आनंद दिघेंचं ठाणं आहे. गेल्या वीस वर्षामध्ये त्याच्यामध्ये अनेक बदल झालेले आहेत. आपण पाहतोय का ज्या वेळेस आनंद दिघे साहेब होते त्यावेळेस रात्री अपरात्री खेड्यापाड्यातील कुठलाही आमचा बांधव आला, भगिनी आली, कुठलाही डिलिव्हरीची केस आली, कोर्टातला विषय राहू दे, पोलीस स्टेशनचा विषय असू दे, एक ठिकाण होतं टेंभी नाका का जिथे दिवस रात्र ते मंदिर सुरू असायचं आणि तिथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला न्याय मिळत होता, त्याच्या आरोग्याची व्यवस्था होत होती, त्याच्या शिक्षणाची व्यवस्था होत होती. परंतु कालांतराने हे सर्व बदलत चाललेलं आहे. वसंतराव डावखरे साहेब होते का कोणी अगदी जव्हारच्या कार्यकर्त्यांनी फोन केला तरी फोन उचलला जायचा आणि संबंधित अधिकाऱ्याला फोन केला जायचा. परंतु आता आपल्या ठाण्यामध्ये निवडणुका सोडल्या तर कुठल्याही कार्यकर्त्याचा, कुठल्याही नेत्याचा, जनसामान्य कार्यकर्त्याचा जाऊ दे, कॉल उचलले जात नाही. दुःख आपल्यासाठी सर्वांसाठी दुःखाची बाब आहे.
आज ठाण्यामध्ये जिजाऊ यासाठी पोहोचले का पूर्वीचा काळ होता का आमच्या ग्रामीण भागातनं तलासरी मोखाड्यापासनं तर अगदी मुरबाडपासून सर्व रुग्णव्यवस्था आजारासाठी आजार झाला तर ठाण्यामध्ये सिव्हिलला किंवा श-, छत्रपती शिवाजी रुग्णालयामध्ये पेशंट पाठवले जायचे आणि तिथून पेशंट बरा होऊन यायचा. आज काळ बदलला आहे. आज ठाण्यातील हजारो रुग्ण आपल्या विक्रमगड तालुक्यातील जिजाऊच्या छोट्याशा रुग्णालयामध्ये झडपोली येथे उपचारासाठी येतात. हा इथल्या राजकारण्यांचा कुठला कार्य आहे हे परमेश्वराला माहिती.